नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराणी सोयराबाई म्हणजे शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी याविषयी आपण माहिती घेणार आहोत. राजाराम आणि बळीबाई यांच्या आई म्हणजे सोयराबाई शिवाजीराजे भोसले त्या मराठा साम्राज्याच्या पहिल्या अभिषिक्त महाराणी होत्या. या शिवाजी महाराजांचे सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या भगिनी आणि छत्रपती राजाराम महाराजांच्या मातोश्री व छत्रपती संभाजी महाराज यांच्या सावत्र आई होत्या. राजाराम पुत्र आणि बळीबाई किंवा दीपाबाई एक मुलगी होती त्यांना. सोयराबाई शिवाजीराजे भोसले मराठा साम्राज्य अधिकारकाल 1674-1680. अधिकाररोहण पट्टराणी पदाभिषेक राज्याभिषेक 6 जून 1674. रायगड राज्य राजधानी. सोयराबाई शिवाजीराजे भोसले यांना पदवी भेटली महाराणीची. जन्म त्यांचा 1634, मृत्यू 27 ऑक्टोबर 1681 रायगड किल्ल्यावर झाला. येशू म्हणजे दीपाबाई किंवा बळीबाई आणि छत्रपती राजाराम. दोन मुले होते छत्रपती शिवाजी महाराज आणि सोयराबाई यांची. नावे सोयराबाई शिवाजीराजे भोसले. रिजनल नेम श्रीमंत अखंड सौभाग्यवती महाराणी सोयराबाई राणीसाहेब भोसले. घर मोहिते लग्नापूर्वीचे आडनाव. लग्नानंतर सोयराबाई शिवाजीराजे भोसले. त्यांचे वडील संभाजी मोहिते आणि धर्म त्यांचा हिंदू. त्यांचा प्रारंभिक जीवनकाळ. सोयराबाई ही संभाजी मोहिते यांची मुलगी होती आणि त्यांची बहीण तुकाबाई ही शहाजींची दुसरी पत्नी होती. सोयराबाईंचा विवाह शिवाजी महाराजांशी झाला, परंतु त्याची तारीख निश्चित सांगता येत नाही. तरी अंदाजे विवाहाची डेट 1650च्या आधी झाला असेल. त्यांचे वडील शहाजी बंगलोर येथे त्यांनी आई जिजाऊंसोबत होते. शिवाजींची सावत्र आई आणि सोयराबाईंची मावशी तुकाबाई यांनी लग्नासाठी आग्रह धरला होता. 1674मध्ये जिजाऊंच्या मृत्यूनंतर सोयराबाईंना शिवाजींच्या कुटुंबात आणि विस्ताराने मराठा दरबारात आणि राजकारणात महत्त्व प्राप्त झाले. सोयराबाईंना शिवाजीला दोन मुले होत झाली, एक मुलगा आणि दुसरी मुलगी. मुलगी बळीबाई आणि राजाराम हा मुलगा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर समकालीन मराठी दरबारी इतिहास जसे की परमानंद असे सांगतात की सुरुवातीच्या टप्प्यात सोयराबाई स्वतः त्यांचा मुलगा राजारामाचा राज्याभिषेक करणाऱ्या दरबारी मंत्र्यांच्या विरोधात होत्या. शिवाजीचे मंत्री त्यांच्या संभाजी विरुद्ध होते. शिवाजीच्या ज्येष्ठ पुत्राला म्हणजे संभाजीला गादीवर बसू नये असे सांगून त्यांनी सम्राज्ञी सोयराबाई यांच्या मनात विष कालवले अशी साक्ष देणारी नोंद संभाजीने केली. या मंत्र्यांनी संभाजीला शिवाजींच्या मृत्यूची माहिती दिली नाही आणि शिवाजींवर अंत्यसंस्कार करण्यास आले तेव्हा ते रायगड अनुपस्थित होते. 1680 मध्ये शिवाजींच्या मृत्यूनंतर त्या विश्वासघातकी दरबारीच्या मदतीने सोयराबाईंना शेवटी तिचा मुलगा 10 वर्षाचा राजपुत्र राजाराम 21 एप्रिल 1680 रोजी रिक्त गादीवर बसवले. सोयराबाईचा सावत्र मुलगा आणि शिवाजीचा वारस उघड संभाजी यांच्या मदतीने राजाराम आणि सोयराबाई यांना सत्तेतून दूर करता आले. सोयराबाई यांचे स्वतःचे बंधू आणि मराठा सरसेनापती जनरल हंबीरराव मोहिते त्याने त्याला विरोध करणाऱ्या दरबारींना कैद केले आणि 20 जुलै 1680 रोजी छत्रपती म्हणून अनौपचारिकपणे सत्ता ग्रहण केली. सोयराबाई यांच्या टोळ्यांनी ऑगस्ट 1681 मध्ये संभाजींना विष देण्याचा प्रयत्न केला, परंतु ते वाचले आणि गुन्हेगारांना फाशी दिली आणि त्याऐवजी त्यांना त्यांच्या मुलांना त्यांच्या पदावर बसवले. 27 ऑक्टोबर 1681 रोजी ब्रिटिश बॉम्बे कौन्सिलने सुरतला लिहिलेल्या पत्रात ते दावा करतात की रामराजाची आई सोयराबाई शंभूनी राजांच्या कारस्थानामुळे विषबाधा झाल्याच्या अहवालानुसार मरण पावली. जसे की डॉक्टर सदाशिव शिव वसुदेव सीताराम बेंद्रे सोयराबाई म्हणून तिच्या कथित त्याच्या या तारखेच्या 1.5 वर्षानंतर मृत्यू झाला आणि स्वतः छत्रपती संभाजींनी तिच्यावर अंत्यसंस्कार केले. मुघलांच्या हातून संभाजीच्या मृत्यूनंतर राजाराम पुढील छत्रपती झाले. त्यांनी मुघलांविरुद्ध मराठ्यांचे अखंड युद्ध चालू ठेवले. राजारामने आपल्या दिवंगत थोरल्या भावाचा आदर केला, कारण तो त्यांच्यावर प्रेम करतो. आयेशा कडूनकरने तरुण सोयराबाईची भूमिका केली आहे, तर रुचिता जाधवने 2011च्या वीर शिवाजी मालिकेत वृद्ध सोयराबाईची भूमिका केलेली आहे. तसेच लोकप्रिय सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये इलाक्षी गुप्ता 2019च्या बॉलिवूड चित्रपट तानाजीमध्ये सोयराबाईची भूमिका करत आहे.
रुची स्वर्णने 2019च्या फत्ते शिकस्त या मराठी चित्रपटात सोयराबाईंची भूमिका साकारली आहे. श्रुती मराठे 2022मध्ये आलेल्या सरसेनापती हंबीरराव या चित्रपटात सोयराबाईच्या भूमिकेत आहे. कृतिका तुळसकर 2024मध्ये धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज भाग 1 आणि दिव्य दत्ता 2025च्या छावा चित्रपटात, 2025मधील वीर मुरारबाजी चित्रपटातील इलाक्षी गुप्ता आदी कार्यक्रम वेगवेगळ्या भूमिकेत लोकप्रिय आहेत. जर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करून सबस्क्राईब करा. Thank you.